श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं विचार, त्यांचे कार्य, आदर्श डोळ्यासमोर ठेवून श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार आणि कार्याचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या शिव मावळे करंजाडे यांच्या वतीने स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगड किल्ल्यावरती माझा किल्ला माझी जबाबदारी ही संकल्पना मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. या मोहिमेमध्ये शिव मावळे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ह्या कार्यक्रमात सुनील आंबावडे, राकेश कुसळे, अविनाश ठोसर, प्रशांत शेट्टी, अमर कुसळे, शंतनू कदम, रोहन शिर्के, सुरेश बर्वे, सतीश चालगे, दिनेश टिमगिरे, समीर कांबळे, अमर सावंत, विवेक शिंदे, सिद्धांत आंबवाडे, ओमकार आनंद पुजारी, अथर्व सत्यजित पाटील ह्या मान्यवरांनी स्वच्छता मोहिमेमध्ये मोठ्या संख्येनं सहभाग घेतलेला होता. तर ह्यावेळी सत्यजित पाटील यांनी असं सांगितलंय की माझा किल्ला माझी जबाबदारी म्हणून प्रत्येकानं गड किल्ले स्वच्छ ठेवले पाहिजे. गड किल्ल्यांची काळजी घेत गड किल्ल्यांचं संवर्धन, संरक्षण केलं पाहिजे आणि हे गड किल्ले जर स्वच्छ नसतील तर काय उपयोग, म्हणून सर्व तरुणांनी एकत्र येऊन गड किल्ले स्वच्छ केले पाहिजे. तरी प्रत्येकानं माझा किल्ला माझी जबाबदारी ही संकल्पना राबवावी असं त्यांनी म्हटलंय.